मी आपला मनापासून हा हा बिल्डिंग वर पण बघा बिल्डिंग वर बिल्डिंग वर पण बघा आकाशात पण बघा पहा आहे चित्र बघा हे प्रेम बघा ही सच्चाई या मनापासून मी आपल्याला खूप खूप खुँँ। धन्यवाद देतो सादा धन मंत्रालयात नेला मंत्रालयात सेनेची चांदाची गाडी पहचान शिव बंधन हाती बाहे आमचा नेता एकनाथ शिंदे आमचा नेता एकनाथ शिंदे